नमस्कार, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. श्रावण महिना चालू झाला की श्रावण महिन्यामध्ये उपवास तापवास खूप असतात. अशा वेळेस उपवास सोडण्यासाठी आपल्याला काय जेवण बनवायचं हा नेहमी एक पडलेला प्रश्न असतो. श्रावण महिन्यामध्ये ना शक्यतो कांदा लसूण हा वर्ज्य केला जातो आणि आपल्याला कांदा लसूण घालून जेवण बनवण्याची सवय असते. अशा वेळेस पटकन सुधरत नाही की काय बनवायचं आणि कसं बनवायचं. तर आज आपण उपवास सोडण्यासाठी ही दुसरी थाळी बघतोय, त्यामुळे थाळी अगदी मराठमोळ्या पद्धतीने बनवलेली आहे, ती शेवटपर्यंत बघा आणि आवडली तर लाईक शेअर नक्की करा. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. तर इथे मी घेतलेली आहे तुरीची आणि मुगाची डाळ, दोन्ही समप्रमाणात घेऊन हळद, हिंग, मीठ आणि तेल घालून शिजवून घेतलेली. डाळ शिजली की आपल्याला कुकर गार झाला की डाळ काढून घ्यायची आणि रवीने किंवा पळीने डाळ चांगली हटवून घ्यायची. आता इथे आपण लसूणाचे तडका देणार नाही आहे, कारण मी सुरुवातीला सांगितले की कांदा लसूण विरहित आज आपण इथे उपवास सोडण्यासाठी थाळी बनवते. तेल गरम झालं, जिरी मोहरी, हिरव्या मिरच्या घालायच्या, एक टोमॅटो, कढीपत्ता घालायचा आहे, हळद, हिंग घालायचं आहे आणि कोथिंबीर घालायची आहे आणि एक मिनिटभर आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं. नंतर ना हटून घेतलेली डाळ आपल्याला यामध्ये घालायची. अगदी थोडंसं चिमूटभर मीठ मी यामध्ये घालते. लक्षात ठेवा, सुरुवातीला जेव्हा आपण डाळ शिजायला लावतो तेव्हासुद्धा आपण त्यामध्ये मीठ घालायचं आहे, त्यामुळे नंतर ना थोडंसं मीठ चवीनुसार कमी जास्त करून घालायचं. इथे आपण वरण घालून घेतलं की एक वरणाला खळखळून उकळी काढून घ्यायची. उकळी आली की पाच सहा मिनटं वरण तसंच उकळतं ठेवायचं, म्हणजे डाळीचा चांगला गरकोट होतो आणि टोमॅटोसुद्धा चांगला शिजला जातो. तर इथे झालं आपलं वरण बनवून तयार. आता बटाट्याची भाजी बनवून घेऊ. उपवास असला की प्रत्येकाच्या थाळीमध्ये ना बटाट्याची भाजी आणि वरण हे हमखास बनवलं जातं आणि अगदी बटाट्याची भाजी वरण चपाती असली ना तरी उपवास सोडला जातो. इथे काय केलेलं आहे, मी बटाटा उकडून घेतलेला आहे. बटाटा गार झाला की सुरीने बारीक फोडी करून घ्यायच्या आहे, हाताने अजिबात बारीक करायचं नाही, नाहीतर भाजी खूप गिचकी होते. त्यानंतर ना दोन पळ्या तेल घालायचं आहे, जिरी मोहरी घालायची आहे आणि आलं, जिरं, हिरव्या मिरचीचा ठेचा बनवून घालायचा ही भाजी बनवताना, कारण आपण यामध्ये कांदा लसूण अजिबात घालत नाही आहे. त्यामुळे नंतर ना हळद, हिंग घालायचं आहे, गरम मसाला घालायचा आहे, धने पावडर घालायची, कोथिंबीर घालायची आहे, कढीपत्ता घालायचा आहे, मीठ घालायचं आणि परतून घेतलं की बटाटा त्यामध्ये घालून पाच मिनिट वाफेवरती भाजी चांगली परतवून घ्यायची. तर ही झाली आपली झटपट अशी बटाट्याची पिवळी भाजी आपण इथे बनवून घेतलेली आहे. बटाट्याची भाजी बनवून झालेली आहे. त्यानंतर ना आपण एखादा गोडाचा पदार्थ आपण उपवासाची थाळी सोडताना नेहमीच बनवत असतो. आज आपण मुगाच्या डाळीचा शिरा बनवून घेतोय. आता मुगाच्या डाळीचा शिरा बनवून घेताना सगळ्यात पहिलं दोन तीन तास तरी पाण्यामध्ये डाळ भिजत घालायची. एखादी वाटी घ्यायची आणि वाटीने डाळीचं माप घ्यायचं आणि मग ती भिजत घालायची. म्हणजे साखर, तूप आणि पाण्याचं प्रमाण आपल्याला त्या वाटीने मोजून घालता येतं. डाळ चांगली भिजली गेलेली आहे, नितळून घ्यायची आणि बारीक अशी आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायची. जास्तही पेस्ट करू नका, थोडीशी तिला अशी दाणेदार राहील अशी वाटून घ्या, पण पाण्याचा वापर अजिबात ही डाळ वाटताना करायचा नाही. तर व्यवस्थित तिला निथळून घ्यायची आणि मग ती बारीक वाटून घ्यायची. तर डाळ आपली इथे वाटून तयार झालेली आहे. ज्या वाटीने आपण डाळ मोजून घेतली होती, एक वाटी मी डाळ घेतली होती, त्याच वाटीने एक वाटी साखर, एक वाटी तूप आणि दोन वाट्या पाणी, काजू, बदाम आणि दोन तीन चमचे मी इथे घेतलेला आहे मोठा रवा. रवा घातल्यामुळे काय होतं, हा शिरा ना चिवट किंवा चिकट होत नाही, तर असा दाणेदार आणि असा सुट्टा होतो. अर्धी वाटी तूप घालून घेतलेले. पै सगळ्यात पहिले आपल्याला काजू, बदाम, मनुके जरासा तुपामध्ये फ्राय करून घ्यायचं, म्हणजे नंतर ना आपल्याला ते डायरेक्ट घालता येतात. काजू बदाम आपण इथे तळून घेतलेले. त्यानंतर ना एक छोटीशी वाटी मी रवा घेतलेला आहे, म्हणजे पोहे खायचा जो चमचा असतो अगदी ते तीन चार चमचे एवढा रवा घेतलेला आहे. तुपामध्ये आपल्याला रवा चांगला भाजून घ्यायचा आणि नंतर ना जी मुगाची डाळ आपण वाटून घेतलेली आहे ती डाळ आपल्याला यामध्ये घालून घ्यायची. आता डाळ घालून घेतल्याच्या नंतर ना आपल्याला तिला सारखी हलवत राहायची आहे आणि मध्ये आधी आपल्याला यामध्ये तूप थोडं थोडंसं घालायचं आहे. म्हणजे एक वाटी जर आपण तूप घेतलेले तर अर्धी वाटी आपण पहिलं घातलं होतं, अजून आपली अर्धी वाटी तूप शिल्लक आहे. असं मोकळं सुटसुटीत होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं. जसं आपण बेसनचे लाडू बनवताना पीठ भाजतो आपण डाळीचं, अगदी तसंच आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. म्हणजे आणि भाजताना गॅस बारीक ठेवायचा आहे, मोठा गॅस अजिबात ठेवायचा नाही. साधारणतः एक वाटी, छोट्याशा एका वाटीच्या डाळीचा शिरा बनवायला इथे जवळजवळ तीस पस्तीस मिनटं एवढे तुम्हाला वेळ लागू शकतो. दोन तीन मिनटं किंवा चार पाच मिनटं आड्याल पाड्याल होऊ होऊ शकतं. तर इथे तुम्ही बघू शकता आतनमधनं आपल्याला राहिलेलं पळी पळी असं तूप यामध्ये घालायचं आहे. इथे बघू शकता एकदम डाळीचं जे आपण इथे मिश्रण आहे ते एकदम असं मोकळं सुटसुटीत झालेलं आहे आणि त्यातनं तूप असं बाहेर सोडून दिलेलं आहे. सुरुवातीला जेव्हा आपण घातलं होतं तेव्हा एकदम चिकट असं आपलं वाटण होतं, ते वाटण थोडं थोडं तूप घालून आपण इथे चांगलं भाजून घेतलेलं आहे. साधारणतः मला इथे वीस पंचवीस मिनटं हे भाजायला इथे लागलेले आहे. जरासा याला वेळ लागतो भाजायला, मुगाच्या डाळीचा शिरा बनवायला थोडासा वेळ लागतो. जसा की रव्याचा शिरा पटकनी बनवून होतो तसं नाही आहे याचं. नंतर ना ड्रायफ्रूट, विलायची पावडर, थोडंसं गोडाचा पदार्थ असल्यामुळे चिमूटभर मीठ आपल्याला यामध्ये घालायचं आणि एक वाटी साखर घालून व्यवस्थित हलवून घ्यायचं. आता दोन वाट्यात ज्या वाटीने मी डाळ घेतली होती त्याच वाटीने दोन वाट्या मी पाणी घेतलेले. पाणी यामध्ये घालताना मात्र गरम करायचं आहे आणि गरम केल्याच्या नंतर ना पाणी सगळं एकदम नाही घालायचं, तर थोडं थोडं घालायचं. म्हणजे कधी कधी काय होतं, पाण्याचं प्रमाण आड्यालपाड्याल होऊ शकतं, कमी लागू शकतं किंवा जास्त लागू शकतो. अशा वेळेस आपल्याला पाणी थोडं थोडं घालून घ्यायचं. नंतर ना सगळ्यात शेवटी दोन चमचे तूप मी यामध्ये परत घालून घेतलेले. थोडीशी तुपाची आवश्यकता वाटली असं वाटलं म्हणून मी इथे तूप घालून घेतलेले. तूप घालून घेतलं की शिरा चांगला व्यवस्थित हलवून घ्यायचा, झाकण ठेवायचं, परत दोन तीन मिनटं वाफ द्यायची, परत हलवायचा आणि परत असं तुम्हाला वाटलं की आपल्याला परत एकदा दोन तीन मिनटं वाफ देण्याची गरज आहे तर तुम्ही यावरती झाकण ठेवू शकता. तर एकदम मऊ लुसलुशीत तोंडात टाकला की पटकन घशाच्या खाली विरघळून जाईल इतका तो मऊसूद आणि दाणेदार बनलेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मुगाच्या डाळीचा हा शिरा बनवून तयार झालेला आहे. ह्या थाळीमध्ये ना सगळ्यात जास्त वेळ लागणारी म्हणजे मुगाच्या डाळीचा शिऱ्याला आपल्याला थोडासा वेळ जास्त लागलेला आहे. आता इथे आपण भजी बनवून घेतोय, त्यासाठी मी इथे बेसन पीठ घेतलेले आहे, ओवा घेतलेला आहे, कोथिंबीर, हळद, हिंग, लाल तिखट, चवीप्रमाणे मीठ घालायचे आणि पाणी घालून घट्टसर असं आपल्याला हे पीठ इथे खलून घ्यायचं. बटाट्याची भजी, कांद्याची भजी, आपण गिलक्यांची भजी, कोबीची भजी आपण अनेकदा खात असतो, पण वांग्याची भजी शक्यतो बनवली जात नाही. तर आज आपण वांग्याची भजी बनवून घेतोय. दुसरी एक गोष्ट तुम्हाला इथे नमूद करायची मला, जर तुम्ही वांगी श्रावण महिन्यामध्ये किंवा चातुर्मासामध्ये तुम्ही वांगी खात नसाल तर वांग्याच्या जागी तुम्ही गिलक्याची भजी बनवू शकता किंवा तुम्हाला बटाट्याची भजी यामध्ये बनवू शकता. जर वांगी तुम्ही खात नसाल तर माझ्या घरात ही वांगी खातात, आम्ही आम्ही श्रावण महिन्यात वांगी खातो, त्यामुळे मी इथे वांग्यांची भजी बनवून घेतली. दुसरी गोष्ट म्हणजे वांगी चिरली की थोडंसं मीठ लावायचं आणि लगेच भजी करायला घ्यायची. तुम्ही चिरून वांगी ठेवू नका, कारण काय होतं मग ती काळी पडतात आणि वांग्याला ऑटोमॅटिक असं पाणी सुटतं. त्यामुळे चिरली की थोडंसं मीठ चोळायचं आणि लगेच करायला घ्यायचं. तेल चांगलं तापलेलं पाहिजे, कारण बटाट्याच्या भाज्यांसारखं वांग्याची भजी नसतात. वांग्यांमध्ये पाण्याचं प्रमाण खूप असतं बटाट्यांपेक्षा, त्यामुळे इथे गॅस मोठा ठेवून त्यामध्ये आपल्याला भजी सोडायची. थोडीशी तळली गेली की गॅस मिडियम करायचा आणि कुरकुरीत तळून घ्यायची. बटाट्याच्या भज्यांपेक्षा वांग्याची भजी कुरकुरीत व्हायला जरासा वेळ लागतो, कारण वांग्याच्या आतमध्ये जे पाणी असतं ते पूर्ण उड उडून गेलं पाहिजे. तर इथे झाली आपली वांग्याची भजी तयार. आता भात आणि चपाती नेहमीच आपण जसं बनवतो अगदी मी तसंच भात इथे शिजवून घेतलेला आहे, चपाती बनवून घेतलेली आहे, त्यामुळे भाताची आणि चपातीची रेसिपी मी यामध्ये दाखवलेली नाही आहे. तर इथे अशा पद्धतीने आज आपण इथे श्रावणी सोमवार सोडण्यासाठी दुसरी थाळी बघतोय. दुसऱ्या सोमवारची रेसिपी अगदी साधी सोपी आहे. तुम्हाला ती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपली थाळीसुद्धा इथे बनवून तयार झालेली आहे. शिरा, भात, वरण, बटाट्याची भाजी, भजी, पापड, चपाती.